Hi friend, welcome back to my channel. Good morning दोस्तो, कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. हे बघा पिऊ आमची, बघा आमच्या पिऊचे पप्पा कामाला चाललेत. बोला की हो, अहो बोला की हो थोडं, अहो बोला की थोडं, बोला की परत आल्यावर असतं का?
परत मला टाइम नाही, परत आलो बोल, परत आल्यावर बोल.
पिऊ का रडायला लागली आहे बघा, पिऊ रडायला.
पाहिजे
घड्याळ पाहिजे, घड्याळ कुठे ठेवलं तेच माहित नाही.
वरी तिथं
कुठं बरी?
मला ते ते मागं ते.
इथं तर लाफिंग बुद्ध आहे, इथं नाही. हा कुठे ठेवलंय?
इथंच होतं ते कुठं गेलं?
नाही ना आता, पण कुठे ठेवलं काय माहिती. परत हुडकू आपण, चल जाऊ दे, जाऊ दे.
ना.
माझ्या व्हिडिओ मध्ये बोल बोल. हो, ये मेरी पिऊ है, मेरी जान है. चल आता घे शॉपनर, चला. नाही सापडत, परत हुडकूया आपण. तिचं घड्याळ काही सापडत नाही मैत्रिणींनो, त्यामुळे ती रडायला लागली पिऊ आमची. आम आज आमच्याकडे पप्या आलाय, काल रात्री मुक्कामाला आलता शाळेला. तुला दहावीला किती टक्के पडली रे पप्या? ऐ पिवडे सर, किती टक्के पडली?
सत्तर.
सत्तर टक्के पडले दहावीला पप्प्याला आमच्या. sari शिवलेली आहे, खूप छान शिवली आहे sari. घालून दाखवली असते ना पिऊच्या अंगावर.
हा
हा घालून दाखवायची. थांबा मी तुम्हाला ना, हे आमचं डमी आहे, डमी, ही डमी, हिला आता डमी बनवते मी.
मम्मा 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 मम्मी
डमी आता मी हिच्या अंगावर परिधान करून दाखवते. ठीक आहे. मी sari शिवली, खूप छान sari शिवलेली आहे मी.
मम्मी
आपल्या अंगात जी कला असेल ना, ती कला आपल्या अंगातून बाहेर यायला पाहिजे, ती कला प्रदर्शित व्हायला पाहिजे. आणि आपली कला जर कोणाच्या उपयोगाला येत असेल तर खूप म्हणजे खूप छान गोष्ट आहे. म्हणून मला आवडतं साड्या शिवायला फार, मी आवडते. आणि ग्रामीण भागात काही जास्त काही रेट नसतो, कमी. हाय फ्रेंड, हे बघा पिऊ आमची तयार झालेली आहे सध्या. खूप छान दिसते ती, नऊवारी sari नेसली ना. बा हे बघा कसा लुक दिसतंय, कसा छान वाटतंय ना लुक.
कोल्हापूरचे पण
हो, कोल्हापुरी चप्पल घातली बघा, दाखवायला लागली आता. हो छान दिसते ना. तर कमेंट करून सांगा साड्या कशा शिवल्यात ती. ओके. आणि पिऊ कशी बांगड्या घेतलेल्या नाहीत की अगं, बांगड्या आपण पंचमीला घेऊ आता.
बांगड्या घाल. नाही, मला बांगड्या घाल.
पाठीमागून दाखव, पाठीमागून असा लुक आहे. कस्टमरचे आहे पण डम्मी नाही ना माझ्याकडे, म्हणून हिच्यावरच मी ट्राय करत असते. डिझाईन वगैरे काढलेली आहे छानशी. बघू नको तू पुढं बघ, मस्त आहे ना. हा आला कास्टा, कास्टा अति सुंदर आला, एकदम गोळदार कास्टा आलाय छान.
काकू दाखवते.
काकूला दाखवते का?
हं. दाखवते की.
थांब जरा, पदर बघ कसं झालाय. अगं थांब जरा, कोणते काकून दाखवून येते.
इथलं इथलं
हे बघा आमची पिऊ अशी दिसते, छान दिसते ना? वा सुंदर दिसते. sari मोठी आहे, ती मुलगी थोडीशी मोठी हिच्यापेक्षा उंची आहे, त्याच्यामुळे मोठी sari येते तिला. साडीचा लुक अति सुंदर आहे. हा ग्रीन कलर पदरला आहे, तर पदरचं मी असं म्हणजे कॉम्बिनेशन केलेलं आहे असं. हा पदर आहे आणि ही याच्यामधलाच इथं लावलंय आणि छान असं कॉम्बिनेशन झालेलं आहे.
हा जम्पर आहे.
<laughs> जम्पर आहे, छान दिसायला लागली sari. गोळदार sari आली, निरे निरे चुन्या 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 एकदम अशी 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 छान येते sari अशी. इकडून दाखव. हा इथं तर अगदी एकदम सुंदर आलंय इथं. साडीमध्ये मुलगी असो किंवा कोणतीही स्त्री असो एकदम परफेक्ट दिसते आणि सुंदर दिसते sari नेसलेली असली की. तशी आमची पिऊ पण सुंदर दिसायला लागली आज, खूप छान दिसायला लागली. हे बघा तो पाठीमागून दाखव. थांब थांब थांब. हे बघा खूप सुंदर दिसायला लागली. मेरी पिऊ है, मेरी पिऊ है, मेरी पिऊ. <laughs> पदर घ्यायली तू, उलटा झाला ग बाई पण पदर. थांबा एक मिनिट. आयशा <laughs> छान दिसायली.
ए,
हो
पदर हातावर घ्यायचाय ग.
हातावर घे, खांद्यावर घ्यायचा वय असं होय.
हम्म
हो बरोबर. हो कसं
म्हणजे छान दिसत.
हे गळ्यातला आम्ही जत्रेला गेल्यानंतर ना घेतलं होतं. जत्रेला यात्रेला स्वस्त असतंय आणि दुकानामध्ये ते महाग असतंय.
यात्रेला नाही म्हणायचं, जत्रा म्हणायचं.
बरं जत्रेला गेल्यावर स्वस्त असतंय आणि तिथे आम्ही हे गळ्यातलं घेतलं होतं. छान दिसायली तू, एकदम सुंदर दिस.
हा मला पण हे घेतलं होतं.
काय घेतलं होतं?
ही गळ्यातलं ही वालं.
हो गळ्यातलं ना, बघू.
मम्मी माझं आहे का गळ्यातलं?
हा छान आहे की गळ्यातलं.
ही ही पण मला घेतलेली.
हा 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 ओ
मम्मी त्या दिवशी पळताना तिथं पडलं होतं गळ्यातलं ही वालं.
पडलं होतं.
हा ही वालं गळ्यातलं.
बरं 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 बरं. फ्रेंड आता आमच्या पिऊचे फोटोशूट चालू आहेत. <laughs> फोटोशूट करणार इथे या ठिकाणी आम्ही बसून ना दरवेळेस sari वगैरे घालतो आणि या ठिकाणी सर्वजण फोटोशूट करतात. आणि हे बा पाठीमागचं बॅकग्राऊंड ना खूप छान येतंय, त्याच्यामुळे इथे फोटोशूट करतो. आणखीन फुलं आलेलं नाही त्याला, खूप छान दिसतंय इथे फोटोशूट केलं की.
कुणीतरी तोडले ती ही फुलं.
बघा गार्डन सारखं आहे ॲटमॉस्फिअर सगळं.
किती छान दिसायला लागली ना पिवडी माझी. बोल ना काहीतरी
हॅलो,
अजून.
जेवण केलं का तुम्ही?
अजून
मेकअप केला का तुम्ही?
मेकअप पण विचारायचा का? बर
आंघोळ केली का तुम्ही?
सांग पटापटा पटा ओवी सारखं त्या.
ती चहा पाव खाल्ला का तुम्ही?
कमेंट करून सांगा आमच्या पिऊने काय काय विचारले ते तुम्हाला. ठीक आहे, आंघोळ केली का, आणखीन काय चहा पाव पिलव का, काय पण विचारते. लहान ते लहान लेकरू आहे. कशी दिसते फ्रेंड? हे बघा बॅक साईड दाखवते, एकदम सुंदर दिसतंय, छान दिसतंय ना. पुढे अशी गोळदार काष्टा आला ना, एकदम सुंदर दिसतंय. गोळदार म्हणजे भरपूर अशा चुने चुने आलेल्या आहेत ह्याला. वन साईड काष्टा घेत असतील कारण sari पुरत नाही तेवढी. बघा इथं किती छान आलंय असं घेते. इथं भरपूर छान आलंय इथं, असं खूप छान आलंय, खूप छान, अति सुंदर आलंय इथं. या फुगा बाह्या आहेत त्या, या पण छान आलंय, सुंदर आलेत. अशा प्रकारच्या बाह्या मस्त आले. मित्रांनो बघा फोटोशूट झाले आता आमच्या इथे, मस्त झालेत फोटोशूट. इथं आम्ही फोटोशूट कर करत असतो कोणताही, किंवा sari वगैरे नेसले की कोणता कार्यक्रम असला ना, या ठिकाणी बॅकग्राऊंड एकदम सिनेमॅटिक येतंय, त्याच्यामुळे आम्ही इथं फोटोशूट करत असतो. छान आहे इथं. तर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ असेच. माझ्या पिलीला तुला खाऊ मी, तुला खाऊ खाऊ का तुला? कत घेतोय कत कत पुगलय पुगलय. हम्म माझी कार्बन कॉपी माझ्यासारखी सेम टू सेम.
काढ
थांब थांब बोलते ना अजून, थांब ना. इकडं इकडे तोंड कर. हा दिसतंय. माझी कार्बन कॉपी आहे, सेम टू सेम माझ्यासारखी दिसते. दात किल्लेत ग बाई माझ्या बाळाच्या. आकर पिवडे. हा हे बघा दाढ केवढी किल्ली, वरची वरची वरचे पण सगळे <laughs> किल्लेत. म्हणून मोमो सॉफ्ट सॉफ्ट खायला देते मी हिला, चावत नाही म्हणून. डोळे बघा किती सुंदर आहेत आमच्या पिवडीचे. बघा किती मुंग्या आल्यात नाही, मोबाईलवरच मुंग्या आल्यात.
मुंग्या आल्यात नुसतं.
छान आहे टपोरे टपोरे डोळे आहे. डोळे जाग बाई, बघा किती सुंदर आहेत. टिकली वाकडी लावलीस काय?
हो बघ किती छान आहेत डोळे तिचे. थांब थांब थांब, मोबाईल हलू नको, थांब.
नाही असत.
इकडे बघ ना, इकडे ह्याच्यात बघ कॅमेरा, तिकडे कुठे बघतेस? इकडे इकडे आहे. हा ह्यात आहे. हो किती आहे ना इथं कॅमेरा आहे. हा ह्यात बघ. हो बघ किती छान दिसायला लागली पिवली माझी लाडाची लाडाची ग लाडाची. हे किती छान दिसतंय. कत कान बारीक बारीक काय दिसतंय ना, तसं करू नये. अयो किडक्या मडक्या दाताची हाय निसती या. कसं करावं सगळं दात किल्ले तर होय का? हा बिस्किट खाऊन खाऊन सगळं. इकडं कर, इथं इथं बघ ना, इथं इथं इकडं इकडंच कुठं बघती? हा बघ किती क्यूट बच्चा दिसते का नाही?
हम्म.
अ, काय टपोर डोळं दिसत्यात, काय सुंदर दिसते पिवडी माझी. बघा डोळे किती छान दिसतात, मस्त दिसतेत ना?